तो आओ यार, अपने कान में ईयरफोन्स डाल लो। क्या डाल भी लिए? बहुत तेज हो रहा है, बहुत तेज हो रहा सालो।
नमस्कार, जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती ज्याचं नाव आहे SK Creation. तर मित्रांनो, आपला जो व्हिडिओ आहे तो आपण Alight Motion या ॲप्लिकेशनमध्ये एडिट केलेला एकदम जबरदस्त एडिटिंग करायचं आहे. एवढा खतरनाक खा झालेला आहे की तुम्हाला व्हिडिओ मग पुढे बघायला मिळणारच आहे. त्यासाठी व्हिडिओला लाईक केलं नसेल तर प्रत्येक व्हिडिओ लाईक करून लगेच चॅनल सबस्क्राईब करून घ्या. आणि सोबतच मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण मटेरियल, शेक इफेक्ट आणि प्लस प्लस आपले बिटमार्क सॉन्ग हे सर्व वापरलेलं आहे. हे सर्व आपल्या वेबसाईटवर मिळणार आहे. वेबसाईट तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिले आहे, जाऊन तुम्ही लगेच डाउनलोड करून घ्यायचं आहे. आणि मित्रांनो, अजून देखील तुम्ही आपल्या इंस्टाग्राम हा फॉलो केला नसेल तर इंस्टाग्राम लगेच फॉलो करून घ्या. इंस्टा तुम्हाला स्क्रीनवरती आणि लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. चला तर मित्रांनो, जरा वेळ घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओ एडिटिंगला जे आहे तिथून सुरुवात करून देऊया.
आप्पाचा विषय लय हार्ड आहे. आप्पाचं घरात नाही ध्यान पण आप्पाचा बाहेर लय लाड आहे. समझ नहीं आ रहा फिर भी समझना चाह रहे लोग कौन है रे, नजर नहीं मेरे को क्यों आ रहे नजर.
You're a superhero.
ते मित्रांनो, आपण आपल्या मोबाईलची जे स्क्रीनवरती आलं होत आल्याच्या नंतर इथून सिम्पली आपला जे Alight Motion app आहे तो ओपन करून घ्यायचा आहे. मी तुम्हाला बीटमार्क सॉन्ग, शेक इफेक्ट आणि प्लस मटेरियल हे सर्व आपल्या वेबसाईटवरती दिले, जाऊन तुम्ही इनपुट करून घ्यायचं आहे. त्यानंतर सिम्पली आपल्या बीटमार्क सॉन्ग ओपन करून घ्यायचं आहे. बघू शकता खायचं अशा प्रकारे आहे. आपल्या आजची सॉन्ग मित्रांनो आप्पावरती असणार आहे. एकदम विषय हा आपण व्हिडिओ जो आहे तो एडिट केलेलाच आहे आणि तो मग एस पी भावावरती. त्यात तुम्हाला प्लसवरती क्लिक करून दे मीडियामध्ये जायचं आहे नेहमीप्रमाणे आपल्या तिथून तुमचं जे काही फोटो असेल ते ॲड करून घ्यायचे. बघू शकता मी कशा प्रकारे ॲड करत आहे. पुढच्या लेअरवरती क्लिक करून जिथं आपला फोटो लहान आहे तिथे फिल कॉम्बिनेशन एरिया जो आहे तिथून व्यवस्थित अशा प्रकारे सेट करून घ्यायचा आहे. तर बघू शकता मी कशा प्रकारे सेट करायचं, तुम्ही पण जे आहे तिथून व्यवस्थित सेट करून घ्या. तो पण अजून व्हिडिओ लाईक केला नसेल तर प्रत्येक व्हिडिओ लाईक करून लगेच चॅनल सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. तर बघू शकता मी इथून सर्व फोटो जे आहेत व्यवस्थित सेट करून घेतलेले आहेत. ओके, तर इथं सेट करून घेतल्याच्यानंतर तुम्हाला काय करायचं, थोडंसं बॅक यायचं आहे, परत आपल्या शेक इफेक्टमध्ये यायचं आहे. एक नंबर तुम्हाला फोटो दिसतो आहे, सिम्पली त्यावरती क्लिक करून इफेक्ट्समध्ये जायचं आहे आणि ते इफेक्ट कॉपी करायचं आहे, परत तुम्हाला बॅक यायचं आहे. आता बॅक आल्याच्यानंतर आपल्या परत बिटमार्क सॉन्गमध्ये यायचं आणि एक नंबरच्या फोटोपासून जे आहे इथून इफेक्ट जे आहे ते पेस्ट करायला सुरुवात करायची आहे. जोपर्यंत मी सांगत नाही मित्र मित्रांनो तोपर्यंत तुम्ही इफेक्ट जो आहे इथून पेस्ट करत जायचं आहे. तर बघू शकता इथून तुम्हाला करेक्ट यायचं आहे. दहा पॉईंट तीस सेकंदाच्या पाठीमागे जे काही फोटो असतील त्या सर्व फोटो हा इफेक्ट आहे इथून पेस्ट करून घ्यायचा आहे. परत थोडंसं बॅक यायचं आहे आणि आपल्या शेक इफेक्टमध्ये यायचं आहे. आता परत दोन नंबरच्या फोटोवरती क्लिक करून इफेक्ट्समध्ये जायचं, हे जे इफेक्ट तुम्हाला कॉपी करायचं आहे आणि परत जे आपल्या इथून बिटमार्क सॉन्गमध्ये यायचं आहे. आता बिटमार्क सॉन्गमध्ये आल्याच्यानंतर आता त्याच्यामध्ये तुम्हाला सिम्पली काम करायचं आहे की दहा सेकंदाच्या पुढचे जे काही फोटो आहेत तुम्हाला मागे सांगितल्याप्रमाणे दहा पॉईंट चोवीस सेकंदाच्या पुढचे त्या सर्व फोटोना हा जो इफेक्ट आहे हा इथून एक एक करून अशा प्रकारे तो पेस्ट करून घ्यायचा आहे. तर पेस्ट करण्यासाठी तुम्हाला सिम्पली फोटोवरती क्लिक करायचं आहे, इफेक्ट्समध्ये जायचं आहे, कोपऱ्यात तीन डॉटवरती क्लिक करून पेस्ट इफेक्टवरती तुम्हाला क्लिक करून द्यायचं आहे. म्हणजे तुमचा इफेक्ट जो आहे इथून पेस्ट होऊन अशा प्रकारे होऊन जाईल. त्यानंतर सिम्पली तुम्हाला काय करायचं, थोडंसं लहान करून घ्यायचं आहे. पूर्ण सुरुवातीला यायचं आहे, प्लस होते क्लिक करून मीडियामध्ये जायचं. मीडियामध्ये गेल्याच्यानंतर तुमचा इन्स्टा यूट्यूबचा जो काही लोगो असेल लोगो ॲड करायचा आहे. हिच्या ही जी लेअर आहे तो पूर्ण व्हिडिओ ॲड करायची आहे. मूव अँड ट्रान्सफॉर्ममध्ये जायचं आहे. थोडासा लोगो आपला लहान करून घ्यायचा आहे, जे तुम्हाला सेट करावा वाटतो ते तुम्ही अशा प्रकारे व्यवस्था सेट करून घ्यायचं आहे. तर तो सेट करून घेतल्याच्यानंतर करेक्ट तुम्हाला दहा पॉईंट तेवीस सेकंदापर्यंत यायचं आहे. प्लस ते क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्यानंतर इथं आप्पा नाव तुम्हाला पेंज दिलेला आहे. हा एस पी वन एडिट केलेला आहे, एवढा काय विषय नाही मित्रांनो. अजून आपण जास्त ट्रेंडिंग लावतो त्यामुळे आपण लवकरात लवकर मटेरियल घेऊन एस पी वन इथून एडिट केलेला आहे. तर बघू शकता हा आपा पेंज इथून अशा प्रकारे सेट करून घ्यायचं तुम्ही. तर अशा वेळी सेट करून घेतल्याच्यानंतर तुम्हाला काय करायचं, सिम्पली वरती सेटिंग्सला शेअरचा आयकन दिसत आहे त्यावरती क्लिक करायचं आहे. तर तुमचा जो काही व्हिडिओ असेल तो ते एक्सपोर्टिंग करून घ्यायचा आहे. ओके, तर मित्रांनो आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ लाईक केला नसेल तर प्रत्येक व्हिडिओ लाईक करून लगेच चॅनल सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग मित्रांनो भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.